शशिवर्णं चतुर्भुजं शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः.
सुप्रभात, स्वागतम, सुस्वागतम. हाती घ्याल ते तडीस न्याल हे ब्रीदवाक्य जोपासणारी शिक्षण प्रसारक मंडळी ही आमची मातृसंस्था. ही पुणे येथे स्थित आहे. आज म्हणजेच 5 फेब्रुवारी रोजी या मातृसंस्थेचा वर्धापन दिन आणि या वर्धापन दिनानिमित्त आपण दरवर्षी विविध स्पर्धांचे आयोजन करतो. यंदाचा हा 136वा वर्धापन दिन आहे आणि या निमित्ताने आपण शहरस्तरीय आंतरशालेय कथाकथन स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. या कथाकथन स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी आपल्याला लाभलेले प्रमुख अतिथी रासचंडक माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय प्राध्यापक गणेश देशपांडे सर, संगमेश्वर कनिष्ठ महाविद्यालय येथे मराठीचे अध्यापन करणारे माननीय प्राध्यापक Dattatray Gundewadi sir, Sangameshwar public school येथे संगीत शिक्षक म्हणून कार्यरत असणारे माननीय श्री बळवंत जोशी सर, 95 माय FM मध्ये RJ म्हणून कार्यरत असलेले माननीय श्री अमृत टके सर, सोलापुरातील सुप्रसिद्ध नेपथ्यकार माननीय श्री देवदत्त सिद्धम सर, आपल्या शाळा समितीचे अध्यक्ष, ते जरी इथं उपस्थित नसतील तर त्यांचा उल्लेखही इथं महत्त्वाचा आहे, माननीय श्री राजेशजी पटवर्धन सर, हिरिरीने या स्पर्धेत भाग घेणारे आपण सर्व स्पर्धक, त्यांच्या समवेत इथं आपल्या प्रशालेत उपस्थित पालक, शिक्षक, आपल्या शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर वृंद व प्रिय विद्यार्थी मित्रांनो, या उद्घाटनाच्या कार्यक्रमात मी आपणा सर्वांचे प्रशालेच्या वतीने मनपूर्वक स्वागत करते. इथं उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करते. 5 फेब्रुवारी 1888 रोजी चार प्राथमिक शिक्षक रामचंद्र गोपाळ देव, रामकृष्ण दामोदर अथवा उर्फ दामोअण्णा कुलकर्णी, बल्लाळ डोंगरे आणि दामोदर सदाशिव करंबेळकर या चार प्राथमिक शिक्षकांनी 1888 रोजी शिक्षण प्रसारक मंडळी या संस्थेची स्थापना केली. मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार व्हावा, मराठी भाषेतून शिक्षण घेता यावं, सर्वांना परवडेल असं शिक्षण देता यावं या उद्देशाने या संस्थेची निर्मिती झाली आणि बघता बघता या छोट्याशा रोपट्याचे आता वटवृक्षात रूपांतर झालेले आहे. पुणे, Solapur, निगडी, बेंगलोर, मुंबई, चिपळूण येथे आपल्या संस्थेच्या अनेक शाखा आहेत, जिथं शिशुशाळा, प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालय, ड्रग मॉनिटरिंग सिस्टीम्स, आयुर्वेदिक संशोधन केंद्र, मूकबधीर शाळा, मॅनेजमेंट इन्स्टिट्यूशन्स कार्यरत आहेत आणि इथं 45,000 पेक्षा विद्यार्थी सध्या शिक्षण घेत आहेत. 5 फेब्रुवारी हा संस्थेचा वर्धापन दिन असल्यामुळे त्या अनुषंगाने आपण आज कथाकथन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या स्पर्धेसाठी आपल्याला लाभलेले प्रमुख अतिथी तथा परीक्षक यांची मी आपल्याला थोडक्यात ओळख करून देते. आपले प्रमुख अतिथी माननीय श्री गणेश रामचंद्र देशपांडे, ते MA इतिहास, MA Marathi, B.Ed आणि DSM आहे. त्यांना अध्यापनाचा ज्ञानप्रबोधिनी येथे 2 वर्षांचा तथा रासचंडक हायस्कूल येथे 14 वर्षांचा अनुभव आहे. ते सध्या रासचंडक हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज Solapur येथे प्राचार्य म्हणून कार्यकुशल आहेत. सोनामाता शिक्षण संस्थेच्या शाळा समितीवर अध्यक्ष म्हणून ते जबाबदारी सांभाळत आहेत. Solapur जिल्हा मराठी माध्यमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष म्हणून ते कार्यमग्न आहेत. मराठी अध्यापक संघाचे राज्याचे संपादक म्हणून ते काम पाहतात. शहर मुख्याध्यापक संघावर विद्या सचिव म्हणून ते काम पाहतात. त्यांनी राजा हरिश्चंद्र व मगो रानडे यांच्यावर 2 पुस्तके लिहिली आहेत. मनस्वी हा काव्यसंग्रह त्यांचा प्रकाशित आहे. अभ्यासक्रमावर आधारित 6 पुस्तके त्यांची प्रकाशित झालेली आहेत. इयत्ता 10वीतील विद्यार्थ्यांसाठी तेजस हे त्यांनी लिहिलेलं पुस्तक विद्यार्थ्यांना विशेष मार्गदर्शक ठरत आहे.
दैनिक तरुण भारतमध्ये शोध सोलापूरचा, कॉलेज विश्व हे तसेच दैनिक संचारमध्ये दीपस्तंभद्वारा शैक्षणिक लेखन त्यांचे प्रसिद्ध झालेले आहे. आकाशवाणीवरील बालचित्रवाणी कार्यक्रमात त्यांचा सहभाग होता. इन चॅनल व संवाद सोलापूर या वाहिन्यांद्वारे दहावीच्या विद्यार्थ्यांना त्यांनी मार्गदर्शन केलेले आहे. शैक्षणिक कारकिर्दीत अनेक पुरस्कारांनी ते सन्मानित आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने महापौर गौरव पुरस्कार, ड्रीम फाउंडेशनच्या वतीने dream teacher inspire award, Sane Guruji Kathamala Solapur यांच्या वतीने गुणवंत शिक्षक पुरस्कार, महाराष्ट्र राज्य कृती समितीमार्फत आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार, जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या वतीने उपक्रमशील मुख्याध्यापक पुरस्कार, अक्षरा या रिसर्च पर जर्नल्समध्ये 2 संशोधनपर लेख त्यांचे प्रसिद्ध आहेत. ते सध्या श्री संत बाबा महाराज आर्वीकर यांच्या साहित्याचा अभ्यास करत, म्हणजे त्यांची PhD सध्या चालू आहे. माननीय श्रीयुत गणेश रामचंद्र देशपांडे हे प्रमुख अतिथी म्हणून आपल्याला या स्पर्धेच्या निमित्ताने या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी लाभलेले आहेत. त्यांचं शाळेच्या वतीने मी मनपूर्वक स्वागत करते. त्याचबरोबर आपल्याला लाभलेले परीक्षक, या स्पर्धेचे परीक्षक जे आहेत त्यांची मी आपल्याला थोडक्यात ओळख करून देते. माननीय प्राध्यापक दत्तात्रय विठ्ठल गुंडेवाडी, ते MA, M.Ed आणि नेट मराठीमध्ये त्यांचं नेट झालेलं आहे. सध्या संगमेश्वर महाविद्यालय कनिष्ठ विभागात मराठी विषयाचे प्राध्यापक म्हणून 2013 पासून ते कार्यरत आहेत. त्यांची प्राध्यापक म्हणून कारकीर्द D.Ed महाविद्यालयापासून सुरू झाली. 5 वर्षे त्यांनी तेथील विद्यार्थी शिक्षकांना अध्यापन केलेले आहे. एकूण 16 वर्षांचा त्यांचा अध्यापनाचा अनुभव आहे. 2003 साली वालचंद महाविद्यालयात पदव्युत्तर विभागाच्या शोधनिबंध स्पर्धेत त्यांना प्रथम क्रमांकाचे पारितोषिक प्राप्त झालेले आहे. दैनिक संचार वृत्तपत्रात शब्दरंजन या सदराचे लेखन त्यांनी केलेले आहे. विविध सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमात सूत्रसंचालक म्हणून विविध वक्तृत्व स्पर्धेत, कथाकथन स्पर्धेत परीक्षक म्हणून देखील त्यांनी काम पाहिलेले आहे. शाळेच्या वतीने प्राध्यापक गुंडेवाडी सर यांचं मनपूर्वक स्वागत करते. आपले दुसरे परीक्षक जे थोड्या वेळातच इथं उपस्थित राहतील, माननीय श्री बळवंत प्रकाश जोशी, ते MA संगीत, संगीत विशारद आणि BJ म्हणजेच बॅचलर ऑफ जर्नलिझम आहेत. ते पद्मश्री संगीत महाविद्यालयाचे संचालक आहेत. सध्या संगमेश्वर पब्लिक स्कूल येथे संगीत शिक्षक म्हणून ते कार्यरत आहेत. त्यांच्या महाविद्यालयीन जीवनात अनेक राज्यातील वक्तृत्व, वादविवाद, कथाकथन स्पर्धेत सहभाग घेऊन 150हून अधिक पारितोषिकं त्यांनी मिळवलेली आहेत. सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, क्रीडा, औद्योगिक, कॉर्पोरेट अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील 500 पेक्षा जास्त कार्यक्रमांचे निवेदन, सूत्रसंचालन त्यांनी केलेले आहे. 350 पेक्षा जास्त गाण्यांचे कार्यक्रम त्यांनी प्रस्तुत केलेले आहेत. एकांकिका, लघुनाटिका, पथनाट्य, संगीत नाटके यामधून अनेक पारितोषिके त्यांना प्राप्त झालेली आहेत. त्यांना उत्कृष्ट संगीत सन्मान, उत्कृष्ट वक्ता पुरस्कार, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद यांच्या वतीने दिला जाणारा रंगकर्मी पुरस्कार प्राप्त झालेला आहे. राष्ट्रपतींसमोर आपली कला सादर करण्याचा सन्मान 2 वेळा त्यांनी मिळवलेला आहे. आतापर्यंत 45 स्पर्धांचे परीक्षक म्हणून देखील त्यांनी काम पाहिलेले आहे. माननीय श्री बळवंत जोशी सर यांचे देखील शाळेच्या वतीने मनपूर्वक स्वागत. आपले आजचे परीक्षक माननीय श्री अमृत ढगे सर यांचे मी आपल्याला थोडक्यात ओळख करून देते. माननीय श्री अमृत सुभाष ढगे त्यांचं MA Economics, MA Mass Communication झालेलं आहे. दैनिक भास्कर समूहाच्या 95 My FM येथे RJ म्हणून ते गेल्या 5 वर्षांपासून कार्यरत आहे. हॅपी इव्हनिंग शोच्या माध्यमातून रोज संध्याकाळी सोलापूरकरांचे ते मनोरंजन करतात. अनेक नाटके, एकांकिका, लघुनाटिका, चित्रपट, लघुचित्रपट यामध्ये त्यांनी अभिनय केलेला असून त्यांची कित्येक नाटके राज्य पातळीवर सादर झालेली आहेत. सोलापूर महानगरपालिकेच्या स्वच्छ भारत अभियानाचे, निवडणूक आयोगाचे, Solapur हाफ मॅरेथॉन कॅक्टस फाउंडेशनचे ते ब्रँड अँबॅसिडर म्हणून त्यांनी काम बघितलेलं आहे. बळवंत जोशी सरांचे मनपूर्वक स्वागत. RJ अमृत हे उत्तम अभिनेते तर आहेतच, याशिवाय ते नृत्याचेही जाणकार आहेत. अनेक एकांकिका नाटकांना त्यांनी पार्श्वसंगीत दिलेले आहे. या क्षेत्रात अनेक पुरस्कारांनी ते सन्मानित आहेत. स्किल इंडिया यांच्यामार्फत राष्ट्रीय पातळीवरील व्हॉइस ओव्हर कलाकार प्रमाणपत्र प्राप्त, तसेच भारत प्रसारण मंत्रालय यांचा भाषेसंबंधीचा वाणी कोर्स त्यांनी पूर्ण केलेला आहे. त्यांना साहित्य वाचन, फोटोग्राफी, एकांकिका, नाटके, सिनेमा यात विशेष रुची आहे. माननीय श्री अमृत ढगे सर यांचे प्रशालेच्या वतीने मनपूर्वक स्वागत. आपले आजचे चौथे परीक्षक माननीय श्री देवदत्त सर यांचा मी आपल्याला थोडक्यात परिचय करून देते. माननीय श्री देवदत्त सुकुमार सिद्धम ते व्यावसायिक नेपथ्यकार, प्रकाश योजनाकार, नाट्य दिग्दर्शक आहेत. नेपथ्य, प्रकाश योजना, अभिनय याच्यामध्ये त्यांना विशेष रुची आहे. नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाच्या इन्सेंटिव्ह थिएटर वर्कशॉपमध्ये त्यांनी सहभाग घेतलेला होता. प्रायोगिक नाट्य विभागात 2012 साली नेपथ्यासाठी झी गौरव पुरस्कारासाठी त्यांचे नामांकन झालेले आहे. राज्य नाट्य स्पर्धेत नेपथ्य आणि प्रकाश योजनेसाठी अनेक वेळा प्रथम क्रमांकाच्या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. राज्यस्तरीय अनेक एकांकिका, उर्दू एकांकिका स्पर्धेत प्रकाश योजनेसाठी अनेक बक्षिसं त्यांना मिळालेली आहेत. अनेक बालनाट्य शिबिरांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना ते सध्या मार्गदर्शन करत आहेत. अनेक नाट्य महोत्सवात राज्यस्तरावर त्यांचा सहभाग आहे. अंध मूकबधीर विद्यार्थ्यांसाठी नाट्य दिग्दर्शकाची महत्त्वाची भूमिका देखील त्यांनी पार पाडलेली आहे. माननीय श्री देवदत्त सिद्धम यांचे प्रशालेच्या वतीने मनपूर्वक स्वागत. धन्यवाद.
बागडे मॅडम यांना विनंती करते की त्यांनी आजच्या आपल्या प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करावा.
मुख्याध्यापिका सौ बागेवाडी मॅडम, त्यानंतर उपस्थित आपल्या या व्यासपीठावरील सर्व मान्यवर, ज्यांच्याकडून आज आपल्याला, ज्यांच्याकडून आपल्या या कथाकथन स्पर्धेचं परीक्षण केलं जाणार आहे, असे सर्व नामवंत अशा प्रकारचे व्यासपीठावरील परीक्षक या ठिकाणी आपल्याला लाभलेले आहेत. या कार्यक्रमाला सर्व पालकवर्ग, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रांनो, इकडं बसलेले बहुतेक विद्यार्थी माझ्या मताने कथाकथन स्पर्धेसाठी आलेले असावेत असं मला वाटतं आणि त्यांच्या वेशभूषेवरून ते काय बोलणार असावे त्याची थोडक्यात मला कल्पना आलेली आहे की नेमकं त्यांना काय सांगायचं. कथाकथन स्पर्धेमध्ये लक्षात घ्या, तुम्ही ज्यावेळेला उतरत आहात तर त्यावेळेला पहिल्यांदा कथा थांबायची नाही. लक्षात घ्या, तुम्ही ज्यावेळेला बोलायला उभे राहाल तर त्यावेळेला थांबायचं नाही. तुम्हाला त्यावेळेला बोलायला जे आठवेल तुम्हाला पाठांतर करूनच बोलायला पाहिजे. कथेमध्ये एक लक्षात घ्या की वैशिष्ट्य, आपण भाषण पाठ करून बोलू शकतो. कथेमधले शब्द जे आहेत तर ते जसेच्या तसे कधीच येत नाही. तुम्हाला ऐन वेळेला त्या शब्दांचं प्रयोजन, तिथं तुम्हाला शब्द स्वतःच्या मनाचे वापरावे लागतात आणि हे अतिशय योग्य आहे. लक्षात घ्या, त्या कथेला अनुसरून तुम्ही जर शब्दप्रयोग जर तिथं केले असतील तर ते अतिशय चांगलं ठरणार आहे. तर त्यामुळे पाठांतर करून इथं कथा वाचन करणं किंवा कथा म्हणून दाखवणं तर असं अजिबात अपेक्षित नाही. तर कथाकथन करत असताना तुम्हाला ते शब्दप्रयोगांच्या बाबतीत खुलेपणाने तुम्हाला बोलता आलं पाहिजे. लक्षात घ्या की तुम्ही तिथं आडपडदा ठेवायचा नाहीये आणि असं समजायचं कारण नाही की माझं काहीतरी आता चुकतंय किंवा मी चुकणार आहे. तुम्ही मनसोक्त त्या ठिकाणी बोला आणि चुकलं तर चुकू द्या, फक्त एकच लक्षात ठेवा की थांबायचं नाहीये. लक्षात घ्या, थांबलं तर ती कथा विस्कळीत होते, ती कथेची जी लिंक असते तर ती तुटते. आता कथेबद्दल मला थोडंसं कथाकथनाबद्दल सांगत असताना लक्षात घ्या, त्या ठिकाणी खूप काही मी तुम्हाला सांगणार नाही, कारण वयोगट फार तुमचा फार मोठा वयोगट आहे अशातला भाग नाही. लक्षात घ्या की कथा कुठल्या विद्यार्थ्यांच्या पुढं सांगणार आहात, कुठल्या लोकांच्या पुढं सांगणार आहात, तर त्याच्यावर कथेचं अवलंबित्व अवलंबून असतं. लक्षात घ्या, समजा एकदम लहान मुलांच्या पुढं कथा सांगणार असाल तर ती कथा कशी असावी, तर ते लहान मुलांना कळेल, ती रुचेल आणि त्यांना आवडेल अशा प्रकारची कथा साधारणतः असावी.
जर समजा लहान वर्गातली कथा जर तुमच्या पुढे जर सांगायला गेलो तर ती तुम्हाला आवडणार नाही, लक्षात घ्या. तुमचं विश्व बदललेलं आहे. तुम्हाला आता थोडंसं वैज्ञानिक कथा आवडतील, तुम्हाला परिकथेतल्या कथा आवडायला लागतील, आणखी छान छान वेगवेगळ्या कथा गोष्टी आवडायला लागतील, इतिहासातल्या गोष्टी आवडायला लागतील, लक्षात घ्या. तर त्या कथेचा वयोगट ठरलेला लक्षात घ्या. तुम्हाला वेगवेगळ्या अशा प्रकारच्या कथा आवडतील. आणखी थोडंसं 9वी 10वीची जर मुलं बघितली तर त्यांना थोडंसं कथा कादंबरीला अनुसरून, सिनेमा नाटकांना अनुसरून अशा प्रकारच्या कथा आवडायला लागतील, रहस्य कथा आवडायला लागतील. आणखीन थोडंसं गेलो तर आपल्याला डिटेक्टिव्ह रहस्य कथा, आणखीन वेगवेगळ्या सामाजिक कथा, अशा प्रकारचं कथांचं आवडणं जे आहे तर ते आपलं त्याची अभिरुची जी आहे तर ते हळूहळू वाढत जाते, लक्षात घ्या. तर त्यामुळं तुम्हाला कथा कशी सांगायची, कुठल्या वयोगटापुढं सांगायची आहे तर ते फार महत्त्वाचं आहे. आयुष्यात असा प्रसंग येऊ शकतो, लक्षात घ्या. एका ठिकाणी मी गेलो होतो, कथाकथन होतं आणि त्या कथाकथनाला वयोगट असा होता की सगळे वृद्ध आजी आजोबा, त्यानंतर तरुण मुलं मुली आणि लहान मुलं आणि त्यांच्या आया, हे सगळे होते, लक्षात घ्या. आणि त्या परीक्षकाने सांगितलं की सर कथा सांगा. आता या हे सगळे सळ मिसळ वयोगटातल्या लोकांना कथा सांगायची तर फार अवघड गोष्ट आहे. भरपूर मॉब जमलेला, लक्षात घ्या. आणि ती लहान मुलं जी होती, कुणी रडत होतं, कुणी म्हणजे त्यांचं चालू होतं सगळं बोलणं, आपापसात बोलणं चालू होतं. आणि खरं तर कथा ही बंदिस्त सभागृहामध्ये छान, असा जर सभागृह असेल तर ती कथा छानपणे रंगते किंवा सांगता येते, लक्षात घ्या. मोकळ्या पटांगणात जर कथा सांगा असं म्हटलं आणि लहान मुलं आहेत, तरुण मुलं आहेत, मुली आहेत आणि म्हातारी आहेत, वृद्ध आहेत, सगळेच आहेत, आणि अशा वेळेला कथा जर सांगा म्हटलं तर फार अवघड गोष्ट होते, लक्षात घ्या. कुणाचा कुणाला कुठल्या वयोगटासाठी सांगायची गोष्ट, जर या वयोगटासाठी सांगितलं तर त्यांना आवडणार नाही, त्यांना सांगितलं तर यांना आवडणार नाही. मुख्य म्हणजे सगळ्यांना शांत बसवण्याचं कौशल्य फार अवघड आहे, लक्षात घ्या. सगळ्यांना शांत करणं आणि मग कथाकथन सांगा, सगळे शांत बसले तर कथा रंगते. जर एक जण तिकडं बघतंय, एक जण इकडं बघतंय, एक जण बोलतंय, एक जण रडतंय, असं जर असलं तर गोष्ट सांगता येणार नाही. मी म्हणलं त्यांना की पहिल्यांदा मी जे काही म्हणतोय त्या माझ्या मागं हे सगळं म्हणायला लागा. मग मी त्यांना एक चित्र विचित्र काही पण म्हणून दाखवलं, माझ्या मागं सगळ्यांनी म्हणायचं. आता लक्षात द्या, मी कथा सांगणार आहे तुम्हाला, पण कथेची सुरुवात अशी आहे की मी जे काही म्हणेन त्याच्या माझ्या पाठीमागं म्हणायला लागायचं. अ ब क ड ए बी सी डी असं असं मी बडबड बडबड केली मी. आणि मग त्या लोकांना एकदम त्यांना सांगितलं, हा आता मी काय म्हटलं, चला आता म्हणून दाखवा बरं सगळ्यांना, सामूहिक म्हणा. नीट कुणालाच ऐकू गेलेलं नव्हतं, त्यामुळे ते सगळे म्हणाले सर पुन्हा एकदा म्हणा. पुन्हा एकदा मी भरभर भरभर म्हणून दाखवलं, सगळेजण कान देऊन ऐकायला लागले. म्हणलं आता शांत बसलात ना, आता मी गोष्ट सांगणार, आता ऐका गोष्ट, कथा ऐका.
लक्षात घ्या त्या ठिकाणी की लोकांना शांत करणं हे फार कौशल्य आहे. तर त्यामुळं समोरचा माणूस आणि त्याला दाद पण तितकीच मिळाली पाहिजे. लक्षात घ्या, तुम्ही कथा सांगत असताना लोकांना ती कथा आवडली की नाही हे तुम्ही बोलत असताना, तुम्ही अभिनय करत असताना, तुम्ही सांगत असताना समोरच्या माणसाला ती दाद मिळते की नाही ते लगेच आपल्याला कळून येतं. लक्षात घ्या, कथाकथन करणं यासारखं आनंददायी गोष्ट काहीच असू शकत नाही. लक्षात घ्या, कारण ती दाद लगेच मिळते. जसं नाटकाला दाद समोर प्रेक्षकांच्या मधनं मिळते तशी कथाकथनाला सुद्धा दाद लगेच मिळते. त्यासाठी आधी आपल्याला कथाकथन कसं करतात याच्या काही गोष्टी आपल्याला ऐकाव्या लागतील. शंकर पाटलांच्या गोष्टी जर तुम्ही ऐकलात, हळूहळू तुम्ही जसजसे मोठे व्हाल तर तसं शंकर पाटलांच्या कथा ऐका, ग्रामीण कथा ऐका, खूप छान सांगतात शंकर पाटलांचं त्यांचं ते अनेक कथा आहेत. तर त्याच्यामध्ये ते ते वाजवतात, ह्याचं जे ह्याचं वाजवणं आहे, डफलीचं वाजवणं जे आहे तर ते सुद्धा डँग चिकनाके चिकटाके चिकटाके ते वाजवणं सुद्धा त्यांचं इतकं सुंदर आहे. म्हणजे ते बोलणं कथाकथनामध्ये तर ते सगळं म्हणजे ग्रामीण शब्द, ग्रामीण भाषा. लक्षात घ्या, तुमची भाषा वापरायची नाहीये. तुम्ही ज्या वेळेला कथाकथनाला उभारता तर तुम्ही जे बोलता ती भाषा अपेक्षित नाहीये. लक्षात घ्या, त्या पात्राच्या तोंडी कशी भाषा आहे. समजा एखादं कन्नड भाषिक पात्र असेल तर ते कन्नडचे उच्चार त्याच्यामधनं येतील, तेलुगू भाषिक असेल तर तेलुगू भाषा येईल त्याच्या तोंडातून हळूहळू मधनं मधनं. किंवा पात्राचं जसं रंगरूप आहे तर ते पात्र ग्रामीण आहे तर ग्रामीण शब्द त्याच्यामध्ये येतील. तुम्ही खूप छान शुद्ध मराठी घरात बोलताय, लक्षात घ्या, परंतु पात्र कशा प्रकारचं आहे तर तशा प्रकारची शब्दरचना सुद्धा त्या पात्राच्या तोंडी आली पाहिजे. खरं तर कथाकथन या विषयावर एक व्याख्यान सांगता येईल एवढं मोठं आपल्याकडं भांडार असू शकतं, परंतु तुम्हाला मला मॅडम म्हणाले की 8ला सुरू करायचं आहे आणि ऑलरेडी 10-15 मिनिटं उशीर झालेला आहे. पण छान तुम्ही सगळे एवढे नटून थटून आलेला आहात आणि विनाकारण बघा, लक्षात घ्या की कथाकथन एक थोडं दोन टिप्स सांगतो आणि थांबवतो माझं बोलणं, की अकराल ताळपडा भाषा किंवा खूप मोठ्याने आपण बोललो म्हणजे आपली कथा खूप छान रंगते किंवा समोरच्यावर त्याचा प्रभाव पडतो असं अजिबात नाही. लक्षात घ्या, तुम्ही शांत संयत स्वरामध्ये आणि लोकांना कळेल अशा शब्दांच्या मधनं ती कथा लोकांच्यापर्यंत पोहोचवणं आणि कथेमध्ये लक्षात घ्या की शेवटपर्यंत ती कथा तुम्ही सांगत असताना लोकांचं लक्ष खिळवून ठेवलं पाहिजे आणि लोकांना शेवट काय होतोय, शेवट काय होतोय याची उत्सुकता त्या लोकांच्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. लक्षात घ्या, आणि ती कथा संपू नये असं वाटणं हे तुमच्या कथेच्या यशस्वीतेचं लक्षण आहे. लक्षात घ्या, आणि त्यामुळं अशा पद्धतीनं तुम्ही कथाकथन करा. हातांचा वापर करायला हरकत नाही, अभिनय करायला पण हरकत नाही. तुम्ही त्या ठिकाणी सांगत असताना तुमच्या एकूण चलत भूमिकेवरून त्या ठिकाणी लोकांना कळलं पाहिजे की काय घडलंय कथेमध्ये, काय घडत आहे हे लगेच लक्षात आलं पाहिजे. लक्षात घ्या, आणि त्यामुळं तुम्ही त्याचा वापर करायला, अभिनयाचा सुद्धा वापर करायला या ठिकाणी हरकत नाहीये. फक्त कथा जी आहे तर त्याची लिंक तुटू द्यायची नाही, थांबायचं नाहीये. ती कथा तुम्हाला ज्या पद्धतीने येईल त्या पद्धतीने तुम्ही कथा पूर्ण करा, त्यामध्ये तुम्ही यशस्वी झाला असं म्हणाल की सगळ्यांना कदाचित नंबर येणार नाहीत. परीक्षक अगदी बारीक म्हणजे पट्टीचे परीक्षक आपल्याला लाभलेले आहेत, तर त्यामुळं बारीक सारीक गोष्टी तुमचा त्या पाहणार आहेत आणि त्यामुळं कदाचित सगळ्यांनाच बक्षीस मिळेल असं नाही आहे, परंतु तुम्ही कथा पूर्ण करताय की नाही त्याच्यावर तुमच्या कथेचं यशस्वीता अवलंबून आहे, एवढं मी निश्चित म्हणेन. आणि माझे दोन शब्द थांबवतो. मला बोलवलं, सन्मान केला आणि इथं बोलण्याची संधी दिली, याबद्दल आपल्या सगळ्यांचं मी ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.
आमच्या 9वी 10वीच्या शिक्षकांना कायम मार्गदर्शन असतं. 10वीसाठी आम्हाला ज्या काही क्युरीज असतील आम्ही लगेच सरांना फोन करतो, तर त्या संदर्भात सरांचं नेहमीच आम्हाला मार्गदर्शन असतं, पाठिंबा असतो. आज या स्पर्धेच्या निमित्ताने सर तुमचा एक वेगळा पैलू आम्हाला बघायला मिळाला. स्पर्धेसाठीचं खूप छान मार्गदर्शन तुम्ही विद्यार्थ्यांना केलं, त्यासाठी प्रशालेतर्फे मी तुमचे मनपूर्वक आभार मानते. शाळेची सकाळची वेळ असतानाही सर वेळात वेळ काढून इथे आले, इतकं बहुमूल्य असं मार्गदर्शन सरांनी केलं, त्यासाठी प्रशालेतर्फे मी तुमचे मनपूर्वक आभार मानते. त्याचबरोबरीनं तुमच्या स्पर्धेचं, आजच्या स्पर्धेचं परीक्षण करणारे आजचे आपले चारही परीक्षक इथून पुढे जे 2 तास तुमचं परीक्षण करणार आहेत, माननीय दत्तात्रय गुड्डेवाडी सर, माननीय बळवंत जोशी सर, माननीय अमृत ढगे सर आणि माननीय देवदत्त सिद्धम सर, या चौघांचेही मी प्रशालेच्या वतीने मनपूर्वक आभार मानते. तसेच आज इथे काही कारणास्तव उपस्थित नाही आहेत, पण आपले शाळा समितीचे अध्यक्ष माननीय पटवर्धन सर, जे वेळोवेळी सातत्याने आम्हाला चांगल्या गोष्टींसाठी, शाळेच्या प्रगतीसाठी प्रयत्नशील स्वतःही असतात, आम्हालाही मार्गदर्शन करतात, असे आपले शाळा समितीचे अध्यक्ष माननीय पटवर्धन सर यांचेही मी मनपूर्वक आभार मानते. उपक्रमशील आणि कार्यशील असणाऱ्या आपल्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका, कायम शिक्षकांच्या पाठीशी असणाऱ्या अशा कार्यशील आपल्या माननीय मुख्याध्यापिकांचे आणि आपल्या पर्यवेक्षिका माननीय तडकासे मॅडम यांचेही मी प्रशालेच्या वतीने मनपूर्वक आभार मानते. प्रशालेच्या विद्यार्थ्यांचे मनपूर्वक आभार. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी झटलेल्या सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे आभार. आणि ही स्पर्धा ज्यांच्यासाठी आयोजित केलेली आहे असे इतर सर्व शाळांमधले आलेले जे स्पर्धक आहेत ते स्पर्धक, त्यांचे पालक, त्यांना मार्गदर्शन करणारे सर्व शिक्षक आणि त्यांच्या प्रशालेचेही मनपूर्वक आभार मानते. आणि आजच्या या कथाकथन स्पर्धेच्या उद्घाटनाचा कार्यक्रम इथे संपन्न झाला असं जाहीर करते. धन्यवाद.